कलावर्ण्य जीवोदरार्थावतारं कलंकांग तेजोधि कामोधि वक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. बोला. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. जयांची केली स्मरण होई सकळ विद्येंचे अधिकरण तीच बंधू श्री चरण श्री गुरूंचे नमस्कार. आता आता अभिनव विलासनेच्या चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिनी. ओम नमो श्यामनाथा तुम्हा प्रार्थुनीय आता सेवे सियरंबिता होतो आहे. धन्य प्रताप पायाचा पायाचा, धन्य प्रताप पायाचा, धन्य प्रताप पायाचा, पायाचा, धन्य प्रताप पायाचा, धन्य प्रताप पायाचा, पायाचा, धन्य प्रताप पायाचा, धन्य प्रताप पायाचा, धन्य प्रताप पायाचा, माझ्या सद्गुरुरायाचा. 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 उतराई उतराई त्यांच्या चरणी माझे डोळे. उतराई उतराई त्यांच्या चरणी माझे डोळे. उतराई उतराई त्यांच्या चरणी माझे डोळे. उतराई उतराई त्यांच्या चरणी माझे डोळे, माझे डोळे, माझे डोळे. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्फुरत्रिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटा मंडलं रामचंद्रम इति ध्यानम्. मंगल भवन अमंगलहारी द्रवभूषु दशरथ अजीर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. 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 सिया राम जय जय राम. सिया राम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. आवाज कोणाचा? रामकुंडचा. बोला प्रभु रामचंद्र भगवान की जय. तुमच्या देवीला काय म्हणतात? काय म्हणून जय जयकार करतात? रामईला आ आई राजा, आई राजा. आवाज कोणाचा? पाठीमागून येईना की कौतुक तुम्हाला, पण इकडून येऊ द्या ना. आवाज कुणाचा? आई राजा आंबाबायानो, जास्त संख्या आपली. आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या. आई राजा, यात्रा महोत्सव सुरू आहे. महिला मंडळ कार्यक्रम आपला आहे, पार्टी सुद्धा. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री महान भगवत भक्त संत सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणार जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा अभंग असून संत प्रकरणातील सेवेसाठी निवडला. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर विवेचन पाहण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा: मौजे पावन पवित्र दरबार, रामाई मातेच्या पदस्पर्शाने पावन पवित्र झालेला हा दरबार म्हणजेच रामकुंड नगरी. आणि याच नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह म्हणजेच नामयज्ञ सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या सप्ताहातील त्या नामयज्ञ सोहळ्यामधील आज खऱ्या अर्थाने 8व्या वर्षातील दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा परमभाग्याने समस्त ग्रामस्थांच्या वतीनं माझ्याकडे आलेली आहे. विशेष म्हणजे आमचे शिवदास अण्णा यांच्यामार्फत माझ्यापर्यंत सुपूर्त झालेली आहे. तसेच सर्व साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने हा नामयज्ञ सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विशेष सांगायचं म्हणजे यात्रेचं निमित्त आहे, रामाई मातेची यात्रा आहे, रामाई देवीची यात्रा आहे, रामाई आईची यात्रा आहे आणि त्या यात्रेनिमित्त हा चालत असणारा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आणि त्याच निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. विशेष म्हणजे श्रोता वर्ग आणि नंतर आमची नावं बरं का. आम्ही कितीही विद्वान असू द्या, पण श्रोता वर्गच नसेल तर अवघड पडतं ना. पण आमचा रामकुंड नगरीचा नाद नाही गड्या करायचा बरं का. याला बी कंजूसपणा आहे का तुमच्या इकडे? मला वाटलं आमच्या इकडेच कंजूसपणा याला चलतोय काय की याला. महिला मंडळ टाळीला फुकट आहे, फुकट फुकट. जसं नाम फुकट आहे ना तसं टाळी सुद्धा फुकट आहे. तसेच सर्वच बाहेरगावून आलेले टाळकरी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, सर्वच भाविक श्रोतागण, विशेष म्हणजे आमचे दीपकजी महाराज वादक गोड असं आपल्या समोर पकवाज वाजवणार आहेत, कीर्तनामध्ये रंग भरण्याचं काम करणार आहेत. तसेच आमचे रामकुंड नगरीतील गायनाचार्य असतील, विनेकरी बाबा असतील, आमचे मात्रेवाडीचे चोपदार महाराज असतील, रात्री ज्यांचं कीर्तन झालं त्या म्हणजे आमच्या विद्यार्थिनी सुप्रियाताई महाराज आहेत. गोड असा आवाज आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे ओम साई साई सिस्टीमवाले दादा, आता मात्र तुमच्यावर सगळं कार्य आहे बरं का. आम्ही कितीही घसा चांगला करून आलो तर आवाजच नाही निघल्यावर मात्र आम्ही सगळे तुमच्याच नावाने खडे फोडणार, म्हणून अजिबात तसं काय करू नका. सगळ्यांना गोड अशी आवाजाची साथ तुम्ही द्यायची आहे. आणि बार्शीवरून आलेले आमचे कीर्तन रंगी चॅनलवाले या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे आज रामकुंड नगरीत कीर्तन नामयज्ञ सप्ताह जंगी आहे, म्हणून इथं कीर्तन रंगी आलेत. आणि दादा आपलं नाव सागरजी महाराज, उंच आवाजाचे गायक आपल्याला लाभलेले आहेत, विशेष आहे. आणि आपले सर्वांचे गुरु असणारे आदराचं स्थान म्हणजेच माझे सासरे हरिभक्तीपरायण काका महाराज सामनगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. आणि विशेष माझे बाळगोपाळ बरं का, आपले सुद्धा कौतुक आहे. धन्यवाद सर्वांनाच मनापासून धन्यवाद देते. आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज म्हणतायत संत समागम एखादी परिण व्हावे त्यांची द्वारी श्वान याती. कोणाच्या? संतांच्या दारामध्ये संताचा समागम. एखादी परी, परी म्हणजे प्रकार. मला संतांचा समागम गम कुठल्याही परीने कुठल्याही प्रकाराने प्राप्त व्हावा का, तेथे रामनाम होईल श्रवण घडेल भोजन उचिष्टांचे. संत समागम एखादी परीन व्हावे त्यांची द्वारी श्वान येते. श्वान म्हणजे कुत्रा. कुत्रा मालकाच्या दारामध्ये बसून फक्त राखणीचं काम करतो, तसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माझ्याकडे संतांच्या दारातल्या राखणीचं जरी काम आलं तरी मी मला भाग्यवान समजतो. का महाराज? अहो इतकं खाली जाऊन महाराज का तुम्ही बोलताय? महाराज म्हणतायत तेथे रामनाम होईल श्रवणन घडेल भोजन उचिष्टांचे. त्याच ठिकाणी रामनामाचं श्रवण सुद्धा मला घडणार आहे आणि उचिष्ट असा जेवणाचा भोजनाचा सुद्धा मला लाभ प्राप्त होणार आहे. मग मी त्या ठिकाणी कामारी होईल, वटीक होईल, सेवेचा सेवक होईल, दीनपणे रंक तेथे भले. गरीब होईल पण कुठं? संतांच्या दारामध्ये. संतांच्या दारामध्ये मी गरीब होईल, कामवाली होईल. कामारी बटीक सेवेचा सेवक. सेवक हा शब्द पुल्लिंगी आहे, परंतु कामारी आणि बटीक हा स्त्रीलिंगी शब्द आहे, तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायाने वापरलाय. तुकोबाराय तर पुल्लिंगी आहे, तरी सुद्धा स्त्रीलिंगी अर्थाने बोलतात. काय बोलण्याच्या पाठीमागचं तथ्य काय? महाराज तुम्ही तर पुरुष आहात, पण बोलताना म्हणताय स्त्रीलिंगी अर्थाने बोलताय. मी सांगू, ऐका, कुठलाही पुरुष 100% पुरुष नाही, कुठलीही स्त्री 100% स्त्री नाही. त्याचं मी उदाहरण पटवून देईन. वरच्या आवरणाचं सोडा, ऐका बाबा, तुमच्या शरीरामध्ये कोण विराजमान आहे?
भगवान.
भगवान. त्याला काय म्हणायचं?
साक्षी चैतन्य.
दुसरं नाव आत्मस्वरूपाने तुमच्या शरीरामध्ये विराजमान आहे. ऐका, आणि मग तुमच्या शरीरामध्ये आत्मा आहे, लेडीजच्या शरीरामध्ये आत्मी असायला पाहिजे ना, ती लेडीज आहे. हाच तर गोळ आहे. जगद्गुरु तुकोबाराय हे सांगतायत, वरचं आवरण सोडून द्यावं, विचार करू नका, पण सगळ्यांच्या स्त्री आणि पुरुषाच्या शरीरामध्ये जे विराजमान तत्व आहे ते नारायण तत्व आहे, ते आत्मतत्व आहे ना, आत्मी नाही, तो आत्माच आहे, म्हणून दोन्ही समान. म्हणून महाराजांचा बोलण्याचा हेतू, कामारी बटीक सेवेचा सेवक दीनपणे रंक तेथे भले. मी गरीब होऊन पण संतांच्या दारामध्ये राहीन का? तेथे रामनाम होईल श्रवण घडेल भोजन उचिष्टांचे. एवढंच नाही, पुढे जाऊन म्हणतात सगळ्यांना पडलाय सुखाची प्राप्ती करून घ्यायची. मानव मात्राची धडपड कशा करीत आहे? सुखासाठी. म्हणून महाराज म्हणतायत, तुका म्हणे सर्व सुख त्या संगती घडेल पंगती संताची. तुकोबाराय सांगतायत, अरे सर्व संतांची मला प्राप्ती व्हावी म्हणजे मला सर्व सुखाची प्राप्ती होणार आहे. सर्व सुखाची प्राप्ती संतांच्या दारामध्ये. एवढंच नाही तर उत्तम अशा भोजनाचा मला लाभ सुद्धा प्राप्त होणार आहे. म्हणून मला संतांच्या दारातलं व्हावं वाटतं, कारण तेथे रामनाम होईल श्रवणान घडेल भोजन उचिष्टांच्या. असा अभंगाचा सरळ अर्थ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वा वा वा. महाराजांचा सांगण्याचा हेतू लक्षात येतोय. रामकुंड नगरी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? पाठीमागं असलेले दादा, आवाज येतोय? वा वा वा. सिस्टीमवाले दादा, आवाज टिकून ठेवा बरं. आता सगळं तुमच्यावर सोपवले आम्ही. आम्ही असेच आहेत, नुसतं कसं काय म्हणायचं, गळा धरून बसलोय. ते पारधी जसा ते ह्याच्यावरती बाण धरून बसलेला असतो ना, प्राण्यांवरती पक्ष्यांवरती बाण धरतो ना, तसा मात्र आता आमचा बाण फक्त सिस्टीम माईक. बरं का दादा, मला सांगायचंय काय, गोड असं नियोजन आहे. रामाई यात्रेच्या निमित्ताने समस्त ग्रामस्थांनी या ठिकाणी आयोजन केले. जरी आमचे शिवदादा मोरक्याला ठेवले असले तरी सगळ्यांचा सहभाग आहे बरं का. भगवान श्रीकृष्ण सुद्धा गाई चारायला जायचं, गाई चारायला जायचं, तो एकटा कधी जात नव्हता, एकटा कधी जात नव्हता, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा. बोलायचा कसा, जसे अण्णा बोलतेत ना तसं तोही बोलायचा. पेंद्या सुदाम्या चल रे, रानात गाई चराय चल रे, पेंद्या सुदाम्या चल रे, रानात गाई चराय चल रे, पेंद्या सुदामा चल रे, रानात गाई चल रे.